मुंबई विधानभवनात संसद तसंच राज्य आणि केंद्रशासित प्रदेश विधिमंडळांच्या अंदाज समित्यांच्या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते उद्घाटन. सरकारी निधीचा अपव्यय रोखून प्रशासनात पारदर्शकता आणि उत्तरदायित्व आणण्यासाठी अंदाज समितीचं अमूल्य योगदान लोकसभा अध्यक्षांनी केलं अधोरेखित. सरकारवर अंकुश आणि प्रशासनावर वचक ठेवण्यासाठी कार्यरत अंदाज समिती सुशासनाचं प्रतीक बनेल, राष्ट्रीय परिषदेत मान्यवरांनी व्यक्त केला विश्वास. इराणवर अमेरिकेच्या लष्करी हल्ल्यानंतर पश्चिम आशियातील तणाव कमी करण्यासाठी त्वरित कारवाई करण्याचं संयुक्त राष्ट्र सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांचं आवाहन. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या आपत्कालीन बैठकीत मांडण्यात आला तत्काळ बिनशर्त युद्धबंदीची मागणी करणारा ठराव, तर रशिया, चीन आणि पाकिस्ताननं केला अमेरिकेच्या कारवाईचा निषेध. जगातील सर्वात महत्त्वाचा तेल आणि वायू वाहतूक मार्ग मार्ग असलेल्या होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याचा प्रस्ताव इराणच्या संसदेत एकमतानं मंजूर. पश्चिम आशियातील तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतानं विविध ऊर्जा पुरवठा मार्ग विकसित केल्यामुळे चिंतेचं कारण नाही, हरदीप सिंग पुरी. कनिष्क विमान बॉम्ब हल्ल्याला चाळीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त भारत, आयर्लंड आणि कॅनडानं कॉर्क इथे पीडितांना वाहिली श्रद्धांजली, दहशतवादाविरोधात एकत्रित लढण्याचा निर्धार. अनेक वर्ष तोट्यात असलेल्या एस टी महामंडळाला येत्या चार वर्षात नफ्यात आणण्यासाठी प्रयत्न करू, एस टी महामंडळाची श्वेतपत्रिका मांडत परिवहन मंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. आणि अँडरसन तेंडुलकर करंडक कसोटी मालिकेच्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात इंग्लंडविरुद्ध तिसऱ्या दिवसअखेर भारताकडे आघाडी. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. सरकारी निधीचा अपव्यय रोखून प्रशासनात पारदर्शकता आणि उत्तरदायित्व आणण्यासाठी अंदाज समितीसह संसद आणि विधिमंडळाच्या सर्व समित्यांचं योगदान मोलाचं आहे, असं प्रतिपादन लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केलं. संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्तानं आज मुंबईत विधानभवनात संसद तसंच राज्य आणि केंद्रशासित प्रदेश विधिमंडळांच्या अंदाज समित्यांच्या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर ते आज बोलत होते. गेल्या पंच्याहत्तर वर्षात अंदाज समितीचं योगदान अत्यंत महत्त्वाचं असल्याचं सांगत या समितीनं केलेल्या नव्वद ते पंच्याण्णव टक्के शिफारसी सरकारकडून अंमलात आणल्या जात आहेत, याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला.
और इसीलिए प्राकलन समिति के प्रयासों से सरकारी धन के अपव्यय को रोका गया, शासन में कुशलता पारदर्शिता लाई, शासन में जवाबदेही लाए और कई बड़े निर्णय फैसले, जिन फैसलों के माध्यम से सरकारी कार्यकुशलता को कैसे वर्तमान परिप्रेक्ष्य में बेहतर बनाया जा सकता है, इसके महत्वपूर्ण निर्णय इस प्राकलन समिति में हुए। और मुझे खुशी है कि लोकसभा हो और कई राज्यसभाओं में नब्बे से पचानवे प्रतिशत प्राकलन समिति की सिफारिशों को सरकार ने माना है।
अंदाज समितीच्या सर्व सदस्यांनी तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा योग्य वापर करावा, यासाठी प्रशिक्षण शिबिरांचं आयोजन करावं अशी सूचना त्यांनी केली. संवाद, चर्चा, सहमती आणि निर्णय हे सुदृढ लोकशाहीचं प्रतीक आहे असं ते म्हणाले. केंद्र आणि राज्यांच्या अंदाज समित्यांनी योग्य समन्वय साधून अंदाज समित्यांना अधिक उत्तरदायी होण्यासाठी व्यवस्था उभी करावी असंही ते म्हणाले. यावेळी बिर्ला यांनी या समित्या स्थापन करण्याचा निर्णय पंच्याहत्तर वर्षांपूर्वी घेतल्याबद्दल लोकसभेच्या पहिल्या अध्यक्षांचं स्मरण केलं. या परिषदेच्या उद्घाटन सत्राच्या कार्यक्रमाला राज्यसभेचे उपसभापती हरिवंश सिंग, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह आणि संसदेच्या अंदाज समितीचे अध्यक्ष डॉक्टर संजय जयस्वाल, महाराष्ट्र विधिमंडळ समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर उपस्थित होते. महाराष्ट्राचं ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट साकार करण्यासाठी अंदाज समितीच्या सूचना आणि शिफारसी महत्त्वाच्या ठरणार आहेत असं राष्ट्रीय परिषदेत बोलताना त्यांनी सांगितलं. लोकप्रतिनिधींनी संसदीय लोकशाही अधिक मजबूत करण्यासाठी योगदान द्यावं असं आवाहनही राहुल नार्वेकर यांनी केलं.
लोगों का विश्वास यदि हमें पार्लियामेंट्री डेमोक्रेसी में और बढ़ाना है तो आपका और हमारा कार्य, आपका और हमारे विचार, आपका और हमारा आकलन, आपका और हमारा स्वभाव, आपका और हमारा काम करने की पद्धति, इसके ऊपर बहुत कुछ निर्भर है. और इसीलिए मैं पूरा विश्वास रखता हूं कि यहां पे उपस्थित सभी लोक प्रतिनिधि इसको गांभीर्यपूर्वक लेकर आने वाले समय में इस संसदीय लोकशाही को अधिक बलकट करने के लिए, अधिक मजबूत करने के लिए पूरा योगदान करेंगे.
विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी यावेळी बोलताना अंदाज समित्यांचा अमृतकाळ सुरू झाल्याचं सांगितलं. अंदाज समित्या कार्यपालिकेवर नियंत्रण ठेवण्याचं उत्तम साधन आहेत, असे ते म्हणाले.
प्राकलन समिति लोकसभा के एक प्रमुख वित्तीय समिति है. प्राकलन समिति जैसी समितियों का कार्यपालिका पर नियंत्रण रखने का एक बड़ा प्रभावी उपकरण है, किंतु इसमें यह ध्यान रखना होगा कि विधायिका का नियंत्रण का ही अर्थ है. समिति प्रणाली के कार्य के इसी मूल आधार को यदि हम चर्चा करके और सुदृढ़ बना सके तो यह संगोष्ठी अपनी सार्थकता और प्राप्त कर सकेगी. समितियों को रिपोर्ट्स पर सदन में चर्चा होना आजकल माना मानो बंद सा हो गया है. इसे पुनर्जीवित करने के मार्ग ढूंढना भी इस संगोष्ठी की जिम्मेदारी है, ऐसा मैं मानता हूं.
सरकारवर अंकुश आणि प्रशासनावर वचक ठेवण्याचं काम संसद आणि विधिमंडळाच्या समित्या करतात, असं सांगत सरकारच्या कोणत्याही विभागाला उत्तरदायी बनवण्यासाठी अंदाज समितीचं योगदान महत्त्वाचं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. या समित्यांची निरंतर प्रक्रिया सुरू असते, असे ते म्हणाले. सरकारच्या अर्थसंकल्पीय अंदाजावर अंदाज समितीचं बारकाईनं लक्ष असतं, त्यामुळे खर्च आणि योजनांच्या योग्य अंमलबजावणीसाठी या समितीनं केलेल्या शिफारसी आणि सूचनांची मदत होते, असं फडणवीस म्हणाले.
वैसे तो प्राकलन ये एक संस्कृत शब्द है जिसमें प्राक का अर्थ होता है पहले और जो कलन है उसका अर्थ होता है गणना. तो जिस चीज की पहले गणना की जाती है, जिसका एक एस्टिमेट तैयार किया जाता है, जिसका एक अनुमान लगाया जाता है, उसको प्राकलन कहते हैं. बड़े डायनामिक तरीके से काम करने वाली अगर कोई कमेटी है तो वो प्राकलन कमेटी है, क्योंकि ये कमेटी लगातार हमारे बजट में जो बजट एस्टिमेट्स है उसको किस प्रकार से उसकी मांग की गई, क्या वो मांग सही थी, क्या उसका खर्चा ठीक से हो रहा है, ये सारी चीजें ये एस्टिमेट कमेटी देखती है. और एक प्रकार से इस पूरी प्रक्रिया के ऊपर अंकुश रखने का काम एस्टिमेट कमेटी के माध्यम से होता है.
लोकशाहीत आर्थिक उत्तरदायित्व आणि पारदर्शकता महत्त्वाचा आधारस्तंभ आहेत, यासाठी अंदाज समित्यांचं योगदान महत्त्वाचं आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. सरकारनं केलेल्या घोषणांची आणि तरतुदींच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवण्याचं काम संसदेच्या आणि विधिमंडळाच्या समित्या करत असतात, असं ते म्हणाले.
आज़ादी के अमृत काल देश की प्रगति दुगनी रफ्तार से हो रही है और यहाँ पर प्राकलन समिति का अमृत काल भी अमृतमय होगा, यह मुझे विश्वास है कि ये केवल समितियां नहीं बल्कि एक तरह से मिनी लेजिस्लेचर यानी छोटा विधानमंडल है और निश्चित रूप से जो समितियां है उसे भी कई अधिकार है। अगर शरीर है तो ये समितियां उसका ब्रेन है, तो निश्चित रूप से हम मिलकर आगे बढ़े तो बहुत बड़े काम राज्य के लिए, देश के लिए हम कर सकते हैं।
सरकारी योजना घोषित करताना खर्चाचा ताळेबंद ठेवणं गरजेचं असतं, त्याचप्रमाणे आर्थिक शिस्त लावत सरकार काम करत आहे असं ते म्हणाले. गेल्या पंच्याहत्तर वर्षात संसदेच्या आणि विधिमंडळाच्या कार्य अंदाज समितीचं महत्त्व आणि प्रभाव वाढल्याचं सांगत अंदाज समितीनं कार्यपालिकेला उत्तरदायी बनवलं आहे असं लोकसभेच्या अंदाज समितीचे अध्यक्ष संजय जयस्वाल यांनी या राष्ट्रीय परिषदेत बोलताना सांगितलं. येत्या काळात अंदाज समिती सुशासनाचं प्रतीक बनेल आणि नवे आयाम स्थापित करेल असं ते म्हणाले. महाराष्ट्र विधानमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांनी उपस्थितांना संबोधित करत अंदाज समितीचं महत्त्व अधोरेखित केलं. संसदेच्या अंदाज समितीच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिन स्मरणिकेचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
ताई, नोकरी मिळाली.
अरे वा, अभिनंदन. आता भरपूर शॉपिंग. हं?
हो ताई, नवीन मोबाईल, जीन्स, जॅकेट.
थांबा राजपुत्र, पगारा आधीच खर्च.
इन्स्टंट कर्जही मिळतं ना?
आधी बजेट बनवायला शिक, मग खर्च कर.
पण ताई,
हे बघ, कमाईचा एक भाग नेहमी वाचवायला हवा. पण पार्टी देण्यापासून वाचणार नाहीस तू.
हो ताई, पार्टी माझी, बजेट तुझं.
अच्छा.
आरबीआय म्हणते,
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
इराण आणि इस्रायल संघर्ष सुरू असताना इराणच्या आण्विक सुविधांवर अमेरिकेनं केलेल्या लष्करी हल्ल्यानंतर न्यूयॉर्कमधील संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयात सुरक्षा परिषदेची आपत्कालीन विशेष बैठक झाली. या बैठकीत संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी शांततेसाठी भावनिक आवाहन केलं. अमेरिकेच्या लष्करी हल्ल्यानंतर इराणमधील संकट कमी करण्यासाठी त्वरित कारवाई करण्याचं आवाहन त्यांनी केलं. सूड घेण्याचं आणि संघर्ष अधिक तीव्र होण्याचे धोके रोखण्यासाठी तातडीनं प्रयत्न करण्याचं आवाहन करत आपण शांततेचा मार्ग सोडू नये असं ते म्हणाले. अमेरिकेचा इराणवरील हल्ला हा या प्रदेशातील बिघडत्या परिस्थितीसाठी धोकादायक वळण असल्याचं सांगत त्यांनी चिंता व्यक्त केली. त्यांनी या लष्करी कारवाईचा निषेध करत सुडाच्या भावनेनं परस्परांवर होत असलेल्या हल्ल्याच्या भीषण परिणामांवर भर दिला. I A E A अर्थात आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेच्या निरीक्षकांनी इराण अणुकार्यक्रमासाठी विश्वसनीय, व्यापक आणि पडताळणी योग्य उपाय शोधण्यासाठी प्रयत्न करावेत असंही आवाहन केलं त्यांनी केलं. रशिया, चीन आणि पाकिस्ताननंही सुरक्षा परिषदेची आपत्कालीन बैठक बोलावली होती. यामध्ये तत्काळ आणि बिनशर्त युद्धबंदीची मागणी करणारा ठराव मांडण्यात आला. अमेरिकेच्या उघड आक्रमकतेविरुद्ध स्वतःचा बचाव करण्याचा अधिकार इराणनं राखून ठेवलाय. इराणच्या प्रमाणबद्ध प्रतिसादाची वेळ, स्वरूप आणि प्रमाण इराणची सशस्त्र दलं ठरवतील असं इराणचे प्रतिनिधी अमीर सईद इरावनी यांनी या बैठकीत सांगितलं. अमेरिकेला मुत्सद्देगिरीनं प्रश्न सोडवण्यात रस नाही असं मत रशियानं या बैठकीत मांडलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणमध्ये सत्ता बदलाची शक्यता वर्तवली. इराणला पुनरुज्जीवित करण्याच्या इराणच्या सध्याच्या नेतृत्वाच्या क्षमतेवरही त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. जर सध्याची इराणी राजवट इराणला पुन्हा महान राष्ट्र बनवू शकत नसेल तर सत्ताबदल का होऊ नये असा प्रश्न त्यांनी समाजमाध्यमांवरून उपस्थित केला आहे. तर अमेरिकेला गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा इराणनं दिला आहे. दरम्यान इराण आणि इस्रायलचे परस्परांवर क्षेपणास्त्र हल्ले सुरूच आहेत. अमेरिकेनं इराणमधील अणुप्रकल्पांवर केलेल्या हल्ल्यानंतर इराणचे परराष्ट्रमंत्री अब्बास अराघची रशिया दौऱ्यावर आहेत. राष्ट्राध्यक्ष पुतीन यांची भेट घेऊन त्यांना सद्यस्थितीची ते माहिती देणार आहेत. इंग्लंडचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली आहे. इराणबरोबर चर्चेच्या आणि शाश्वत उपाय शोधण्याच्या गरजेवर दोन्ही नेत्यांनी भर दिला. दरम्यान ऑस्ट्रेलियाचे परराष्ट्रमंत्री पेन्नी वॉंग यांनी अमेरिकेच्या इराणवरील हल्ल्याला पाठिंबा देत दोन्ही देशांमधील तणाव कमी करण्याची आणि चर्चेची अपेक्षा व्यक्त केली आहे. इराणला अण्वस्त्र विकसित करण्याची परवानगी देता येणार नाही असं त्यांनी कॅनबरा इथे पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
इराणच्या फोर्डो, नतांज आणि इस्फहान या आण्विक सुविधांवर अमेरिकेच्या हवाई हल्ल्यांचा थेट बदला म्हणून जगातील सर्वात महत्त्वाचा तेल आणि वायू वाहतूक मार्ग असलेल्या होर्मुझ सामुद्रधुनी बंद करण्याचा प्रस्ताव इराणच्या संसदेनं एकमतानं मंजूर केला आहे. बंद करण्याचा अंतिम अधिकार इराणच्या सर्वोच्च राष्ट्रीय सुरक्षा परिषदेकडे आहे. मात्र या परिषदेनं अद्याप नाकेबंदी लागू करण्याचा औपचारिक आदेश जारी केलेला नाही. त्यामुळे ही सामुद्रधुनी बंद केल्यास जागतिक आर्थिक अराजकता निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हा निर्णय म्हणजे आर्थिक आत्महत्या असल्याचं सांगत अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी इराणच्या या निर्णयाचा तात्काळ निषेध केला आहे. सामुद्रधुनी बंद केल्यास अमेरिका आणि सहयोगी देशांकडून चोख लष्करी प्रत्युत्तर मिळेल असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. चीननं यात हस्तक्षेप करावा आणि ही सामुद्रधुनी बंद होऊ देता कामा नये असं अमेरिकेनं म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत तेलाच्या किमती आधीच वाढू लागल्या आहेत. ही जर नाकेबंदी चालू राहिली तर किमती प्रति बॅरल शंभर अमेरिकन डॉलरपेक्षा जास्त वाढू शकतात असा अंदाज बाजार विश्लेषकांनी वर्तवला आहे. होर्मुझची सामुद्रधुनी बंद होण्याच्या शक्यतेसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार पश्चिम आशियातील परिस्थितीचा सातत्यानं आढावा घेत आहे असं केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी म्हटलं आहे. भारत सरकारनं इंधन पुरवठ्याचे विविध स्रोत विकसित केले आहेत, त्यामुळे भारताच्या तेल विपणन कंपन्यांकडे पुरेसा इंधन साठा आहे असं ते म्हणाले. भारत दररोज वापरत असलेल्या साडेपाच दशलक्ष बॅरल कच्च्या तेलापैकी सुमारे दीड ते दोन दशलक्ष बॅरल कच्च्या तेलाचा पुरवठा हा होर्मुझ सामुद्रधुनीतून होतो, तर भारत इतर मार्गाने सुमारे चार दशलक्ष बॅरल आयात करतो अशी माहिती त्यांनी दिली. सरकार इतर मार्गांनी कच्च्या तेलाचा पुरवठा वाढवू शकतं असं सांगत सरकार सर्व संभाव्य घटकांशी संपर्कात आहे, त्यामुळे कोणतीही चिंता करण्याचं कारण नाही असं हरदीप सिंग पुरी यांनी सांगितलं. केंद्र सरकार उद्भवणाऱ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे आणि पंतप्रधानांनी आधीच सर्व प्रमुख नेत्यांशी बोलणी केली आहेत असंही ते म्हणाले. ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराण आणि इस्रायलमधून आत्तापर्यंत अठराशेहून अधिक भारतीय नागरिकांना सुखरूप मायदेशी आणण्यात आलं आहे. काल रात्री उशिरा इराणच्या मशहाद इथून विशेष विमानानं दोनशे पंच्याऐंशी भारतीय नवी दिल्लीत परतले. परराष्ट्र राज्यमंत्री पवित्र मार्गेरिटा यांनी त्यांचं विमानतळावर स्वागत केलं. पुढील दोन दिवसात इराणमधून आणखी दोन ते तीन उड्डाणं नियोजित करण्यात आली आहेत. तसंच परराष्ट्र मंत्रालय इराण आणि इस्रायलमध्ये राहणाऱ्या सर्व भारतीय नागरिकांशी सातत्यानं संपर्कात आहे असं मार्गेरिटा यांनी सांगितलं.
भारतात सुरक्षित पोहोचलेल्या या भारतीयांनी केंद्र सरकारचे आभार मानले.
यही कहना चाहेंगे कि बहुत बहुत शुक्रिया इंडियन एम्बेसी, बहुत बहुत शुक्रिया प्रधानमंत्री जी, बहुत बहुत शुक्रिया इंडिया.
मोदी जी की बहुत बहुत धन्यवाद. हम लोग तो उम्मीद नहीं समझ रहे थे कि वापस आएंगे इतने, लेकिन सरकार ने बहुत बड़ा काम किया जो हम लोग आ गए हैं वापस.
जी, काफी मुश्किल था. हम बहुत फख्र महसूस कर रहे हैं कि हम भारत देश के निवासी हैं, जिन्होंने हम जिस, जिसके आ, इतने अच्छे प्राइम मिनिस्टर हैं कि हमको इतनी अच्छे से निकाल लिया, हमें कोई दिक्कत नहीं होने दी, सारी सुविधाएं मिली हैं.
भारतानं इस्रायलमधून मायदेशी परतू इच्छिणाऱ्या श्रीलंकेच्या नागरिकांना अम्मान ते नवी दिल्ली या विमानांमध्ये जागा उपलब्ध करून दिल्या आहेत, अशी घोषणा इस्रायलमधल्या श्रीलंकेच्या दूतावासानं केली आहे. एअर इंडियाच्या विमानावर तेवीस जून एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी खलिस्तानी अतिरेक्यांनी घडवलेल्या बॉम्बस्फोटाला आज चाळीस वर्ष पूर्ण झाली. या कनिष्क बॉम्बस्फोटात बळी गेलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आयर्लंडच्या कॉर्क इथे आज विशेष कार्यक्रम झाला. भारताचे प्रतिनिधी म्हणून केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यावेळी उपस्थित होते. आज चाळीस वर्षांनंतरही या घटनेच्या जखमा ताज्या आहेत, असं ते म्हणाले. या अतिरेकी कृत्यानंतर तत्कालीन कॅनडा सरकारनं तपासानंतर दिलेला अहवाल आणि त्यातल्या नोंदी आजही प्रासंगिक आहेत. तेव्हा ही असं दश दहशतवादी कृत्य मान्य नव्हतं आणि आजही ते मान्य नाही, असं सांगत दहशतवादाविरोधात जगानं एकत्रित उभं राहण्याची गरज आहे, असं ते म्हणाले. या बॉम्ब हल्ल्यात भारतासह कॅनडा आणि आयर्लंडच्या नागरिकांचा बळी गेला होता. दहशतवादाच्या प्रश्नाशी लढताना कॅनडा, भारत आणि आयर्लंड एकत्र आहेत, असं कॅनडानं म्हटलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
स्वामित्व योजनेअंतर्गत नागपूर महापालिका हद्दीतल्या हुडकेश्वर आणि नरसाळा या दोन्ही ठिकाणच्या भूमापनाला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. ड्रोनद्वारे हे भूमापन होत आहे. महापालिका हद्दीतल्या इतर सर्व गावांचं नगर भूमापन यापूर्वीच झालं होतं. नव्यानं समाविष्ट झालेल्या या दोन्ही गावांच्या भूमापनाचा प्रश्न गेले काही वर्षापासून प्रलंबित होता. भूमापनामुळे इथल्या जमीनधारकांना त्यांच्या जमिनीचे मालक होण्याची संधी आहे, असं बावनकुळे म्हणाले. या भूमापनासाठी केंद्र सरकारनं दोन कोटीहून अधिक निधी दिला आहे, असंही बावनकुळे म्हणाले.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ गेली अनेक वर्ष तोट्यात आहे. मात्र विविध उपाययोजना करून येत्या चार वर्षात हा तोटा भरून एस टी नफ्यात आणण्याचा प्रयत्न करू असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. सरनाईक यांनी आज एस टी महामंडळाच्या आर्थिक स्थितीविषयीची श्वेतपत्रिका जाहीर केली. सध्या एस टीत बसेसची संख्या आणि कामगारांची संख्याही कमी झाली. गेल्या दहा बारा वर्षात नवीन बस गाड्या घेतल्या असत्या तर दहा हजार कोटींचा तोटा झाला नसता. मात्र आता आव्हान मोठं असलं तरी आम्ही त्यासाठी काम करू असं ते म्हणाले. भाडेतत्वावर बसेस घेणार नाही असंही सरनाईक यांनी सांगितलं. संपकाळात काही कर्मचारी तात्पुरते घेतले होते, त्यांना रुजू करून घेण्याचा विचार करत आहोत असंही ते म्हणाले. येत्या दोन महिन्यात दोनशेच्या आसपास डेपोंसाठी निविदा काढली जाईल. त्याशिवाय बस स्थानकांच्या स्वच्छतेबद्दलही आम्ही निविदा काढू असं ते म्हणाले. मोडक्या आणि जुन्या बस गाड्यांच्या जागी नव्या बसेस लवकरच येतील अशी माहिती त्यांनी दिली. उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर विदर्भात आज शाळा सुरू झाल्या. वर्धा जिल्ह्यातील एक हजार चारशे सत्तावन्न शाळांमध्ये नवीन सत्राला आजपासून सुरुवात झाली. राज्यमंत्री, शालेय शिक्षण आणि पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी साटोडा जिल्हा परिषदेत उपस्थित राहत विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. विद्यार्थ्यांना नवीन शालेय गणवेशाचं वितरणही करण्यात आलं. यवतमाळमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी आगळीवेगळी तयारी करण्यात आली. सुकळी इथल्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांची गावकऱ्यांनी सजवलेल्या बैलगाडीत वाजत गाजत मिरवणूक काढली. नागपूर जिल्ह्यातील शाळांमध्ये सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन जल्लोषात स्वागत केलं. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शिक्षकांनी शाळेमध्ये रांगोळी आणि आकर्षक सजावट केली होती. काही ठिकाणी विद्यार्थ्यांना मिठाई देऊनही स्वागत करण्यात आलं. राज्यातल्या आदिवासी फासे पारधी समाजाच्या समस्या आणि तक्रारींचं निराकरण करण्यासाठी येत्या पंचवीस आणि सव्वीस जूनला नागपुरात सुनावणीचं आयोजन करण्यात आलं आहे, असं राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी म्हटलं आहे. नागपुरात रवी भवन इथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी आयोजित केलेल्या न्याय संकल्प परिषदेत एकशे अठरा तक्रारींची निवेदनं मिळाली होती. त्यापैकी तीस निवेदनांवर पंचवीस आणि सव्वीस जूनला सुनावणी होईल असं ते म्हणाले. आदिवासी फासेपारधी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकार आणि आयोगाकडून हे पाऊल असल्याचंही ॲडव्होकेट मेश्राम यांनी सांगितलं. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा सातशे एकोणतीसावा संजीवन समाधी सोहळा आज नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर इथल्या ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी निवृत्तीनाथ समाधी मंदिरात झाला. यावेळी कीर्तन आणि इतर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्याशिवाय निवृत्तीनाथांच्या पालखीचा मुक्काम अहिल्यानगर इथे असून तिथेही समाधी सोहळ्यानिमित्त कार्यक्रम झाला. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट.
आषाढी एकादशीनिमित्त एस टी महामंडळाची भक्तगणांसाठी खास सुविधा. वाशिम आगारातून पंढरपूर वारीसाठी भाविकांना लालपरीची सेवा. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर संत निवृत्ती महाराजांच्या दिंडीतल्या वारकऱ्यांना अहिल्यानगर इथे श्रीरामपूरच्या तृतीयपंथी समाजसेवा संस्थेच्या वतीनं खाद्यपदार्थांचं वाटप. बीडच्या शिरूर इथे संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं जल्लोषात स्वागत. चारशे सव्वीस वर्षांची परंपरा आजही कायम. चंद्रपूर जिल्ह्यातल्या शाळा आजपासून सुरू. जिल्हा प्रशासनातर्फे एक लाख त्रेपन्न हजार विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं आणि गणवेश वाटप. शाळा शाळात प्रवेशोत्सव साजरा. अमरावती जिल्ह्यातही जवळपास अठराशेच्या वर शाळांना आजपासून सुरुवात. जळका जगताप येथे ग्रंथ दिंडी काढून प्रवेशोत्सव साजरा. वाशिम जिल्ह्यात अडोली इथल्या शाळेत मुलांची ट्रॅक्टरवरून मिरवणूक काढत केलं गेलं स्वागत. आणि कोल्हापूरच्या जिममधल्या तरुणांना लक्ष्य करत कमी श्रमात शरीर कमावण्यासाठी इंजेक्शन पुरवण्यास रजपूतवाडी इथे सापळा रचून स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. भारतीय जनसंघाचे संस्थापक अध्यक्ष आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची आज पुण्यतिथी आहे. बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी महान देशभक्त, कुशल राजकारणी आणि राष्ट्रवादी विचारांचे होते. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित केलं. संपूर्ण भारताची कल्पना त्यांच्या विचारांमध्ये कायमच राहिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना पुण्यतिथीनिमित्त आदरांजली वाहिली आहे. देशाची अखंडता अबाधित ठेवण्यासाठी त्यांनी अतुलनीय धैर्य आणि पुरुषार्थ दाखवला असं सांगत राष्ट्र उभारणीतील त्यांचं अमूल्य योगदान नेहमीच स्मरणात राहील असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी नवी दिल्लीत भाजपा मुख्यालयात डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना पुष्पांजली अर्पण केली. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या पुण्यतिथीनिमित्त केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पुण्यातील शनिवारवाडा परिसरात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. अँडरसन तेंडुलकर करंडकासाठी लीड्स इथे सुरू असलेल्या पहिल्या कसोटीच्या तिसऱ्या दिवशी भारतानं दुसऱ्या डावात एकशे चोवीस धावांची आघाडी घेतली आहे. पावसामुळे वेळ कमी केलेल्या या सामन्यात भारतानं काल दिवसअखेर दोन गडी गमावत नव्वद धावा केल्या. पहिल्या डावात शतकी खेळी करणारा सलामीवीर यशस्वी जयस्वाल अवघ्या चार धावांवर बाद झाला. के एल राहुल सत्तेचाळीस तर त्यापाठोपाठ कर्णधार शुभमन गिल आठ धावा काढून तंबूत परतला. शेवटचं वृत्त हाती आलं त्यावेळी भारताच्या तीन बाद एकशे अठरा धावा झाल्या होत्या. त्याआधी इंग्लंडचा पहिला डाव चारशे पासष्ट धावांवर संपुष्टात आला. जसप्रीत बुमराहनं पाच तर प्रसिद्ध कृष्णानं तीन आणि मोहम्मद सिराजनं दोन गडी बाद केले. भारतानं पहिल्या डावात चारशे एकाहत्तर धावा केल्या आहेत.
आता हवामान. मुंबईसह पालघर आणि कोकणातल्या इतर जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरी बरसत आहेत. पालघरमध्ये सकाळपासून पावसानं जोर धरलाय. जिल्ह्यातल्या विक्रमगडमधील देहर्जे नदीवरील पूल, मोरी पूल आणि कुरंजे कंचाड मार्गावरील पूल पाण्याखाली गेल्यानं या मार्गावरील रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. भंडारा जिल्ह्यातला गोसीखुर्द सिंचन प्रकल्प पावसाळ्याच्या सुरुवातीलाच तुडुंब भरलाय. मुंबई विधानभवनात संसद तसंच राज्य आणि केंद्रशासित प्रदेश विधिमंडळांच्या अंदाज समित्यांच्या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते उद्घाटन. सरकारी निधीचा अपव्यय रोखून प्रशासनात पारदर्शकता आणि उत्तरदायित्व आणण्यासाठी अंदाज समितीचं अमूल्य योगदान लोकसभा अध्यक्षांनी केलं अधोरेखित. सरकारवर अंकुश आणि प्रशासनावर वचक ठेवण्यासाठी कार्यरत अंदाज समिती सुशासनाचं प्रतीक बनेल, राष्ट्रीय परिषदेत मान्यवरांनी व्यक्त केला विश्वास. इराणवर अमेरिकेच्या लष्करी हल्ल्यानंतर पश्चिम आशियातील तणाव कमी करण्यासाठी त्वरित कारवाई करण्याचं संयुक्त राष्ट्र सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांचं आवाहन. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या आपत्कालीन बैठकीत मांडण्यात आला तत्काळ बिनशर्त युद्धबंदीची मागणी करणारा ठराव, तर रशिया, चीन आणि पाकिस्ताननं केला अमेरिकेच्या कारवाईचा निषेध. जगातील सर्वात महत्त्वाचा तेल आणि वायू वा वाहतूक मार्ग असलेल्या होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याचा प्रस्ताव इराणच्या संसदेत एकमतानं मंजूर. पश्चिम आशियातील तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतानं विविध ऊर्जा पुरवठा मार्ग विकसित केल्यामुळे चिंतेचं कारण नाही, हरदीप सिंग पुरी. कनिष्क विमान बॉम्ब हल्ल्याला चाळीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त भारत, आयर्लंड आणि कॅनडानं कॉर्क इथे पीडितांना वाहिली श्रद्धांजली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.